नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता येत आहे होळी. तर होळी म्हटलं की purnachi Poli, आपले हे पारंपरिक सण असतात, त्याच्यामुळे आपण इथे purnachi Poli करत असतो. तर इथे बघा आपण करणार purnachi Poli. तर इथे मी घेणार आहे आपली घरातली गावरान डाळ. जर तुमच्याकडे गावरान डाळ नसेल तर इथे तुम्ही पॉलीची डाळ पण वापरू शकताय. आता बऱ्याच जणांकडे गावरान डाळ नसल्यामुळे त्यांना शक्यतो गावरान डाळ भेटत नाही आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही इथे पॉलीची डाळीचा पण वापर करू शकताय. तर इथे मी घेणार आहे आता दोन वाटी पुरणाच्यासाठी हरभऱ्याची डाळ. तर ही डाळ मी इथे दोन वाटी मोजून घेते आणि मला पाच व्यक्तीसाठी ही डाळ लागणार आहे बघा. तर त्याच्यामुळे मी इथे छोटी वाटी घेतलेली आणि इथे आपल्याला दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर इथे मी मोजून दोन वाट्या घेतल्या, तुम्ही बघू शकता खूप जास्त आपल्याला फूल भरून घ्यायच्या नाही. तर इथे मी आता याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ आपल्याला याला निसून घ्यायचं आहे. जर पॉलिश असेल तर इथे तुम्ही त्याला कमीत कमी दोन ते तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ शकता. तर तर अगदी पुरेसं आहे आणि योग्य प्रमाणात आहे. इथे आपल्याला डाळ अगदी गाळ शिजून घ्यायची पुरणासाठी, त्याच्यामुळे मी इथे चार वाट्या पाणी टाकणार आहे. आणि इथे जर तुम्हाला सार वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे थोडं जास्त पाणी ते वापरू शकता, पण इथे चार पाणी चार वाट्या पाणी आपल्याला अगदी परफेक्ट आहे. दोन वाटी जर डाळ असेल तर तुम्ही इथे चार वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे आता मी चार वाटी पाणी टाकून घेते. याच्यामध्ये वाटल्यास तुम्ही थोडेसे तांदूळ पण टाकू शकताय. तांदूळाने पण आपलं पुरण अगदी नरम येतं, त्याच्यामुळे इथे तुम्हाला वाटल्यास मी इथे स्किप केलेलं आहे बघा. तर इथे मी आता चार वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला शिजून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं आपण याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून घेते मी, कारण तेल टाकल्यानंतर आपली डाळ ही एकसारखी शिजते बघा, त्याच्यामुळे ते आपल्याला थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. आणि इथे कलरसाठी आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. आता इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या घेणार आहे. तर चार शिट्ट्या झाल्यानंतर परत भेटूया आपण. इथे आपली पुरणाची डाळ शिजलेली बघा, आणि इथे मी आता तुम्हाला चेक करून दाखवते की हे बघा अगदी गाळ डाळ झालेली, याच्यामुळे आपली पुरणाची पोळी अगदी नरम येते. तर बघू शकताय तुम्ही. आता ही डाळ शिजल्यानंतर आपण काय करायचे, याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे. जर तुम्हाला सार करायचं असेल तर हे पाणी एका साईडने ठेवून द्यायचं, जर नसेल करायचं तुम्ही ते फेकून दिलं तरी चालेल, पण या जर तुम्हाला सार करायचं असेल तर या उरलेल्या पाण्याचा वापर करा, खूप छान लागतो सार. आता इथे मी याच्यामधलं सर्व पाणी काढून घेते.
वाळू का?
तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे पूर्ण पुरण आपलं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे घेणार आहोत साखर आणि गूळ. तर याचं प्रमाण कसं ठेवायचं मी तुम्हाला सांगते. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. जर दोन्ही जर आपण मिक्स केलं तर आपली पुरणपोळीची टेस्ट अजून छान लागते. फक्त इथे आपल्याला गुळाचा किंवा साखरेचा वापर करायचा नाही. इथे मी दोन्ही मिक्स करून पुरणपोळी करणार आहे.
आणि इथे साखर. आता इथे आपण मिक्स करून घेणार आणि घेताना जी कढई घेणार आपण किंवा कोणतं पण भांडं घेणार ते इथे आपल्याला थोडं जड पा भांडं घ्यायचं, जेणेकरून आपलं पुरण हे खाली लागायला नको. आता इथे मी सर्व मिक्स करून घेते आणि छानपैकी आपल्याला इथे हे शिजवून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, हे पुरण जर आपल्या इथे व्यवस्थित झालं ना, आपली पुरणपोळी अगदी मऊ लुसीत लुसलुशीत तयार होते, अजिबात फुटत नाही बघा. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही करून बघा, पुरण या पद्धतीनेच करून बघा. बरेच जण डाळीमध्ये साखर वगैरे टाकतात तर त्याची पुरणपोळी फुटते, पण ही पुरणपोळी अजिबात फुटत नाही या पद्धतीने केल्यानंतर. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तुपाचा वापर करू. तर इथे मोठा एक चमच मी तूप टाकून घेते. इथे आपल्याला विलायची पावडर आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये जायफळ वापरायचं आहे, याच्यामुळे आपल्या पुरणपोळीला पण टेस्ट छान येते. पण आता इथे सर्व आपण हे विरघळून घेणार आहोत याच्यामध्ये, छानपैकी ते शिजून घ्यायचं आणि आपण ते नंतर याच्यामध्ये ॲड करून घेऊ. बऱ्याच जणांना पुरण जमत नाही, पण तुम्ही या पद्धतीने करून बघा तर तुमची पोळी पण अगदी परफेक्ट येणार आणि पुरण पण व्यवस्थित होतं. जे नवीन शिकणारे असतात ना त्यांनी याच पद्धतीने पुरण करा, कारण त्यांना पण अवघड पण जाणार नाही, अगदी सोपी पद्धत आहे. आणि पुरण शिजण्यासाठी पण खूप जास्त वेळ लागत नाही बघा आपल्याला इथे. आता इथे जवळपास आपली साखर आणि गूळ विरघळत आलेला आहे. तर इथे आपल्याला पुरण शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. अगदी घट्ट करून घ्यायचं इथे आपल्याला हे पुरण. हे बघा पुरण, तर हे पुरण अगदी घट्ट झाले, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला इथे पुरण करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी टाकणार जायफळ आणि ॲक्च्युली विलायचीची पावडर आहे. आता हे सर्व मी इथे मिक्स करून घेते छानपैकी. आणि आता इथे मी गॅस बंद करून घेते. इथे आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. आता इथे थोड्या वेळासाठी आपण याला थंड करायला ठेवून देऊ एका साईडने. हे सर्व मिक्स करून घेते मी. मी थोडंसं पाणी आणि या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची हळद. तर इथे मी हळद टाकून घेते आणि इथे टाकायचे आपल्याला मीठ. मिठामुळे आपल्या पोळीला छानपैकी टेस्ट येते, त्याच्यामुळे मी इथे मीठ टाकून घेते. हे आपलं छानपैकी ते मिक्स करायचं आहे. तर इथे सर्व मीठ आपल्याला इथे विरघळून घ्यायचं आहे बघा, आणि हळद पण, कारण हे आपल्याला सर्व ठिकाणी लागल्यानंतर आपल्या पोळीचा कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे इथे मी सर्व हे मिक्स करून घेते. तर आता इथे आपण घेणार आहोत दोन वाट्या गव्हाचं पीठ. इथे मी दोन वाटी पुरण लावलेलं आहे. तर इथे मी थोडंसं पुल पुरण शिल्लक ठेवणार, त्याच्यामुळे इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि इथे अगदी गाळून घेतलेले बघा, एखाद्या कपड्याच्या साहाय्याने तुम्ही गाळून घेऊ शकता किंवा सोजीच्या चाळणीने. इथे अगदी बारीक पीठ लागतं आपल्याला. इथे आता मी दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेते. याच्यामध्ये बरेच जण मैदा घालतात, पण मैदा नको. इथे आपण फक्त गव्हाच्याच पिठाची पोळी करणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत पोळी होती बघा या पद्धतीने जर आपण केली तर. तर आता इथे मी बघा तुम्ही दोन वाट्या पीठ टाकून घेतलेले. आता आपण हे छानपैकी ते मिक्स करून घ्यायचे.
खूप पातळ करायचं नाही आपल्याला, आपण जसं आपल्या पोळीसाठी उंडा भिजवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी घट्ट गोळा करून घ्यायचा आपण नेहमीसारखा. तर इथे थोडंसं पाणी टाकून मी घट्ट गोळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने आपल्याला इथे गोळा करून घ्यायचा आहे आणि इथे मी टाकून घेणार आहे बघा पाणी. इथे आपल्याला पंधरा मिनिटासाठी हा गोळा पाण्यात बुडवून ठेवायचा आहे. याच्यामुळे काय होतं, जो आपला कोंडा असतो गव्हाच्या पिठामधला तो छानपैकी नरम होतो आणि त्याच्यामुळे आपली पुरणाची पोळी अगदी नरम होते बघा. तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हा जो गोळा आहे याच्यामध्ये आपल्याला भिजू घालायचा आहे बघा या पद्धतीने. आता इथे पंधरा मिनिटासाठी आपण हे पीठ असं ठेवून सोडून देणार आहोत. तर आता आपण इथलं हे पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पाणी आपण इथे फेकून देणार आहोत. याच्यामधलं सर्व पाणी आपण इथे बाजूला करून घ्यायचं आहे बघा. आपलं पीठ अगदी मऊ असं भिजून तयार झालेलं आहे. याच्यामुळे काय होतं, आपली पुरणाची पोळी अगदी नरम येते आणि लुसलुशीत लागते बघा. आता इथे आपण हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. मी हे छानपैकी मळून घेते. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे कोरड्या पिठाचा वापर करू शकताय, पण इथे आपल्याला गरज नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे पिठाचा वापर करणार नाही कोरड्या पिठाचा. आपण याचा तसाच घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मैद्याचं पीठ जर वापरलं ना याच पद्धतीने आपली पुरणपोळी तयार होते. त्याच्यामुळे इथे आपल्याला मैद्याचा वापर करायचा नसतो आणि आपल्याला हे पीठ अगदी घट्ट करायचं नाही, सैलसर ठेवायचं इथे. याच्यामुळे पुरणपोळी लाटायला पण अगदी सोपी जाते बघा. तर तुम्ही ते बघू शकताय, हे बघा या पद्धतीने आपल्याला इथे हे पीठ करून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपली अगदी मरम नरम पोळी तयार होते. इथे मी आता छानपैकी ते गोळा करून घेते. बऱ्याच जणांच्या पोळ्या पण पोळपाटाला चिपकतात बघा, त्याच्यासाठी पण मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे तुम्ही बघू शकता आता इथे आपलं पीठ हे छानपैकी तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या पोळीला खूप जास्त पीठ पण लागत नाही आणि अगदी नरम पोळी करता येते आपल्याला, कारण याच्यावरती काय होतं अजिबात आपली पोळी ही चिपकणार नाही. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर इथे तुम्ही न्यूज न्यूज पेपर जरी घेतला तरी चालेल. तर मी इथे हा एवढा मोठा गोळा घेतलेला आहे, याच्या डबलने तुम्हाला जर पुरण तुम्हाला किती पुरण हवं त्यानुसार इथे तुम्ही पुरण वापरू शकताय. इथे आपल्याला आता छोटीशी अशी वाटी तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण पुरण घालून घेणार आहोत. तर आता आपल्याला या उंड्यामध्ये किंवा गोळ्यामध्ये तुम्हाला पुरण टाकून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला आता हे पूर्ण छानपैकी ते प्रेस करून घ्यायचे. या पद्धतीने जर पोळी केली ना तर पुरण पण तुम्ही बघू शकता अजिबात आपलं बाहेर येणार नाही आणि पोळी ही अगदी मऊ आणि लुसलुशीत होती बघा. आणि थोडं जास्त पुरण घाला, त्याच्यामुळे पुरणपोळी अजून छान लागते. तर तुम्ही बघू शकता आपण इथे पूर्ण पोळीच्या उंड्याच्या डबलने आपण याच्यामध्ये गोळा टाकून घेतलेला आहे आणि आपण वरती आलेला परत इथे याला काढून टाकायचे, म्हणजे अगदी नुसती इथे आपल्याला पुरणपोळी तयार होते बघा.
आता ही पोळी आपण इथे लाटून घेऊ. आणि आता इथे मी बटर पेपर घेतला आहे, त्याच्यावरती आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपण इथे जर बेलण्याचा किंवा लाटण्याचा जरी वापर केला तरी आपली पोळी सहज तयार होते. तुम्ही बघू शकता इथे कोणत्याच आपल्याला लाटायची पण गरज पडत नाही. तर इथे मी आता छानपैकी हाताच्या साहाय्याने पोळी करून घेते. इथे तुम्ही बघू शकता इथे मी एक पण थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे, कारण इथे आपण अगदी म्हणजे एक एक काय कोणत्याच तुम्ही आतापर्यंत फक्त आपण इथे पुरणामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. आता इथे मी सर्व हाताच्या साहाय्याने फक्त पोळी लाटून घेतली. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आपली पोळी ही तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण न लाटता ही पुरणपोळी तयार केलेली आहे, लाटण्याचा वापर केलेला नाही आणि तेल पाण्याचा पण तुम्ही बघू शकताय. तर या पद्धतीने आपल्याला अशा पुरणाच्या पोळ्या करून घ्यायचे. आता आपण याला छानपैकी भाजून घेऊ. तर इथे तेलाचा वापर मी बिलकुल करणार नाही. इथे छानपैकी भाजून घ्यायची आणि आपली पोळी सहज निघेल बघा. या पद्धतीने आपण इथे टाकून घेणार आहोत. तर आता आपण इथे बटर पेपरवरची पोळीच्यावरती टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे आपली पोळी इथे तयार झालेली आहे. तर इथे आपण कोणत्याच पद्धतीने इथे हात लावलेला नाही, म्हणजे लाटणं वगैरे लावलेलं नाही, फक्त आपण इथे हाताचा वापर करून पुरणाची पोळी तयार केलेली आहे. तर आता आपण दुसरी साईड इथे टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरणाची पोळी तयार झालेली आहे. तर सहजपणे आपली टम्म फुगेल अशी पुरणाची पोळी तयार होते बघा. तर बघू शकता आपली पोळी किती छानपैकी तयार झालेली. मी तुम्हाला परत सांगते, इथे एक पण थेंब मी तेलाचा वापर केलेला नाही. आता आपण इथे दुसरी साईड भाजून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता किती छानपैकी पैकी आपली पुरणाची पोळी फुगून तयार झालेली आहे. तर आता बघू शकता मी ते उलटल्यामुळे त्यातली हवा गेलेली, तर अगदी नरम झालेली बघू शकताय तुम्ही आपली पुरणाची पोळी. इथे आपण बिलकुल तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर बघा तुम्ही, गरम असल्यामुळे हाताला चटका बसतोय.
तर आता या पोळीला मी तेल लावलेले तुम्ही बघू शकताय. तर या पद्धतीने तुम्ही पोळ्या करू शकता, बिना तेलाची पण पोळी.